राम. सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे हे निश्चयात्मक मज निरोपावे. ऐसे श्रोतयाने पुसिले अंतःकरण एक की वेगळाने, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती. समस्तांचे अंतःकरण एक निश्चयो जाणावा नेमक, हा प्रयत्नांचा विवेक तुझ निरोपिला.
शब्द एक महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या इथे. हा प्रयत्नाचा विवेक तुला मी सांगतोय, तो ऐक. हा प्रयत्न कशासाठी करायचा आहे? तर हे जे काही आहे ते समजून घेण्यासाठी थोडासा तुला प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न विवेकाचा आहे, विवेक करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे काय आहे त्याचा शोध घेण्यासाठी तुला विचारच करायचा आहे, दुसरं काही करायचं नाही. तर तुझा प्रश्न काय आहे? तुझा प्रश्न असा आहे की हे सगळं जे काही मला आहे ना ते वेगवेगळं दिसतंय, आकार वेगळे दिसत आहेत, प्रकार वेगळे दिसत आहेत, सगळं मला वेगळंच दिसतंय, मला एक काही दिसत नाही आहे. एकत्व म्हणून जे काही आहे असं तुम्ही सांगता सगळ्यांना, तो एकपणा काय आहे तो काही माझ्या लक्षातच येत नाही आहे. आता उदाहरण म्हणून तो प्रश्न विचारतोय, तो म्हणतो की हे सगळं जे काही आहे ना हे वेगवेगळं भासतंय, तर हे सगळ्यांचं वेगवेगळं असणं आहे. मी वेगळा, हा वेगळा, तो वेगळा, अमका वेगळा, तमका वेगळा, मग सगळ्यांचं अंतःकरण हे सुद्धा वेगळं आहे का? वेगळंच आहे असं मला वाटतंय. तुमचं काय म्हणणं? हे वेगळंच आहे. माझं अंतःकरण वेगळं आहे आणि समोरच्याचं वेगळं आहे, आणखी कोणाचं वेगळं अंतःकरण आहे. तर अंतःकरण शब्दाचा अर्थ काय होतो? मन. माझं मन वेगळं, समोरच्याचं मन वेगळं. अंतःकरण शब्दाचा दुसरा अर्थ होतो जाणीव, ज्याला तुम्ही इंग्लिशमध्ये काय म्हणता? कॉन्शियस, बरोबर आहे? कॉन्शियसनेस, जाणीव. तर जाणीव शब्दाचा अर्थ काय? ज्ञान.
तर ज्ञान शब्द त्याचा अर्थ प्रत्यक्षात पाहायला गेला की असं कळतं की जाणीव म्हणजे ज्ञान, आणि प्रत्येकाला ज्ञान कोणतं आहे तर आपण आहोत हे ज्ञान आहे, ते सर्वांना सारखं आहे. जसं ब्रह्माला मी आहे असं ज्ञान आहे, तसं एखाद्या किडीला, मुंगीला, एखाद्या जिन जंतूला सुद्धा मी आहे एवढंच कळतंय, त्याशिवाय त्याला काही वेगळं कळत नाही. याचा अर्थ काय होतोय? याचा अर्थ असा आहे की ब्रह्मा म्हणून जो आहे त्याला जाणीव आहे, आणि कीड मुंगी म्हणून किंवा एखादा मनुष्य प्राणी किंवा माकड म्हणा, कुठचाही प्राणी म्हणा, त्याला सुद्धा जाणीवच आहे, दुसरं काय नाही आहे. जशी माझ्या ठिकाणी जाणीव आहे तशीच जाणीव, किंबहुना तीच जाणीव समोरच्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या, वस्तुमात्राच्या ठिकाणी, वस्तुमात्राच्या ठिकाणी तशीच जाणीव आहे, तीच जाणीव आहे. ल लक्षात घ्या, इथे मी काय म्हटलंय, नुसतं सजीव प्राणी नाही, जे काही आकाराला आलेलं आहे त्याच्या ठाई ती जाणीव आहे, that conscious, ते ज्ञान. तर हे कसं बघा, पटकन हे उमगत नाही, पटकन हे कळत नाही, पटकन हे लक्षात येत नाही. तर उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्याकडे तुम्ही ऐकलं असेल की आपल्या संत ज्ञानेश्वरांनी ती भिंत चालवली होती बघा. भिंत, भिंतीवरती भावंड खेळत बसली होती आणि चांगदेवाला वाघावर बसून, तर त्याला सामोरं जायचं, त्याला रिसीव्ह करायला जायचं. तर ती मुक्ताबाई म्हणाली, तो वाघावर बसून आलाय ना, मग आपण कसं जायचं? त्या ज्ञानेश्वरांना म्हणाले निवृत्तीनाथ, आपण या भिंतीवरून जाऊया. तर ती भिंत तर निर्जीव, ते भिंतीवर खेळत होते, भिंतीवर बसले, कठडा तो त्याच्यावर बसलेली होती. आणि दा ज्ञानेश्वरांनी सांगितलं, ज्ञाना चालव भिंत. आणि ती भिंत चालायला लागली. ज्ञानेश्वरांनी सांगितलं, बाई चल ग, तो चांगा येतोय, त्याला भेटायला जाऊया. आणि ती भिंत चालायला लागली आहे, लक्षात घ्या. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय आहे? भिंत निर्जीव आहे तुम्हाला आम्हाला. ज्ञानेश्वरांच्या ज्ञानदृष्टीने, त्यांच्या जाणीवेनं पाहिलंय, त्यांच्या जाणीवेने पाहिलंय ती भिंत.
आता जो कोणी जी जाणीव वापरतो आहे त्याच्या ठिकाणची, आता मगाशी तुम्हाला मी सांगतो, मी हे जेव्हा ग्लास पाहतो तर ते ग्लास माझ्या जाणीवेत येत आहे, माझ्या जाणीवेत येत आहे. मी जे काही पाहतोय ते माझ्या जाणीवेत येत आहे, माझ्या जाणीवेत येत आहे. तर माझ्या जाणीवेत मग अवघं आहे, जे काही आहे म्हणून माझ्या संपर्क क्षेत्रामध्ये आहे ते अवघं माझ्या जाणीवेत आहे. सर्व चराचर भरून उरला, सर्व चर आणि अचर असं भरून काय आहे तर ते ज्ञानरूप आहे, ती जाणीव आहे. तर ज्ञानेश्वरांनी आपल्या जाणीवेत ते पाहिलं आणि त्या भिंतीला ती आज्ञा दिली, बाई चाल, ती भिंत चालायला लागली. पण ती नाही, खरोखर ज्ञानीपुरुषाच्या ठाई वेगळं असं काही राहिलेलं नाही, राहत नाही. त्यामुळे ते सामर्थ्य त्याच्या ठिकाणी येतच. तो जे पाहतो ते त्याचंच रूप होत आहे ना त्याच्या दृष्टीखाली. किंबहुना ज्ञानी, ज्ञान तुम्हाला सांगतो, ज्ञानी ज्ञानाच्या एक दासबोधामध्ये आहे की त्याच्या दृष्टी खालून गेले असे काही राहिले नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ लक्षात घ्या. म्हणून विवेक याच्यासाठी करायचा आहे. आता तुम्ही तुम्ही आम्ही पाहतो, ज्ञानी पाहतोय, तुमच्या आमच्या पाहण्यात सगळं काही येतंय. आपण ते पाहतो, प्रत्यक्ष पाहतो, ती वस्तू, तो आकार, त्याचं रूप, ते गुण, सगळं आपण पाहतोय. आता इथे काय म्हटलंय ज्ञानबोधामध्ये एक आली आहे कधी कुठच्या, मला आता नेमकं आठवत नाही, परंतु ते इथे असं म्हटलंय समर्थांनी की ज्ञानाच्या दृष्टी घालून गेलं असं काही राहिलं नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ तो काही पाहिलं तरी त्याने पाहिलं नाही असा आहे, असा अर्थ होतोय. तो सर्व पाहतो आहे, पण ह्या ज्ञाना ह्या ह्या प्रत्यक्ष डोळे म्हणून नाही, चर्मचक्षु म्हणतो. हे जे हे डोळे तुमचे आमचे चामड्याचे डोळे आहेत, बरोबर, रक्तामासाचे, ह्या डोळ्यांनी तो पाहतच नाहीये, म्हणून त्याच्या दृष्टी खालून गेले असे काही राहिले नाही. म्हणजे तो काय पाहतो आहे पण तो काही पाहतच नाही आहे, अशी ती गंमत आहे. त्याच्या केवळ जाणीवेत ते येत आहे, म्हणजे त्याच्या असण्याचा तो भाग आहे. मग ते वस्तू मात्र काही असो, सर्व चर आणि अचर काही असो मग ते, हां, त्यामुळे तो पाहून किंवा न पाहून जे काही आहे ते तोच आहे अवघा, तोच आहे अवघा.
म्हणून ते काय आपण म्हटलं, अणुरणीया थोकडा तो का आकाशा एवढा, तो अणुसुद्धा तो आहे आणि विशाल असं जे ब्रह्मांड आहे ते सुद्धा तोच आहे. त्यामुळे त्या सकळांचे अंतःकरण एक असं सद्गुरू उत्तर देत आहेत की सर्व म्हणून जे आहे त्याच्या जाणीवेत येत आहे. त्यामुळे उदाहरणासाठी त्यांनी दिलंय तिथे की साप एखाद्याला चावायला जातोय, तो चावायला जातोय त्याच्या जाणीवेने चावायला तो जातोय, त्याच्या जाणीवेने जाणीवेने तो समोरच्याला डंख मारायला जातोय. आता तो साप चावायला आला हे जो पाहतोय प्राणी, मग तो माणूस असेल, कोण प्राणी असेल, माकड असेल, साप येतात चावायला येतोय कळल्याबरोबर तो समोरचा प्राणी घाबरतो म्हणा काय म्हणता, आणि त्या सापापासून दूर जातोय, पळून जातोय. मग तो त्याच्या जाणीवेने पळतोय, दूर होतोय. मग इकडे जशी जाणीव आहे चावण्याची, तशी तिकडेही जाणीव आहे पळून जाण्याची, पण जाणीव तर एकच आहे. ही जाणीव आणि ती जाणीव वेगळी नाही आहे. क्रिया वेगळी दिसते, आकार वेगळा दिसतोय, पण जाणीव म्हणून सम समत्व आहे तिथे, एकत्व आहे, एकपणा आहे. कॉन्शियस म्हणून जे आहे, जाणीव म्हणून जे आहे, ती जाणीव एकच आहे असं लक्षात घ्या. त्यामुळे इकडे अंतःकरणामध्ये जो भाव आहे त्याच्या विरुद्ध भाव जरी समोरच्या अंतःकरणात दिसला तरी अंतःकरण म्हणून जे आहे ते केवळ एकच आहे. म्हणून सकळांचे अंतःकरण एक असं त्या प्रश्नाला उत्तर सद्गुरूंनी समर्थाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून याच्यासाठी ते आता काय वाटलं, कुठचा विवेक काय त्यांनी म्हटलं ना,
हा प्रयत्नांचा.
हां, म्हणून हा प्रयत्नाचा विवेक आहे. प्रयत्न तुम्हाला हा हा एवढासा छोटा हा प्रयत्न तुम्हाला करावा लागणार. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला पटकन हे लक्षात येणार नाही, तर वारंवार तुम्हाला असं पाहावं लागेल प्रयत्न करून की हे असं आहे, हे मी जसं असं समजतोय, परंपरागत विचार करून मी समजतोय की हा वेगळा तो वेगळा, तो त्याची क्रिया वेगळी त्याची क्रिया, असं ते नाही आहे. तर प्रयत्न करून त्याच्यातला जो समान धागा आहे, आपण गणितामध्ये बघा लसावी काढतो आणि मसावी काढतो, ते कॉमन आहे ते काढ, तसं त्याच्यात ते सामान्य जे तत्व आहे ते जाणीवेचं तत्व आहे, ते कॉमन आहे, सर्वत्र सारखं आहे, समान आहे. तेव्हा ही सर्व व्यापी अशी जी जाणीव, म्हणून जाणीव हाच ईश्वर आहे असं म्हटलं.
ईश्वर ईश्वर म्हणून काय, तर तुमच्या आमच्या ठाई जी जाणीव आहे तोच ईश्वर आहे. आणि मग सांगितलं की ती जाणीव पण खोटी, म्हणून तो ईश्वर पण खोटा <laughs> तो तो ईश्वर पण खोटा, असं ते जमा होता. कळलं का ते? नंतर तुम्ही जेव्हा हे तत्वज्ञान म्हणून जेव्हा समजून घ्यायला जा समजून घ्यायला जावंच लागतं, थोडं प्रयत्न करावेच लागतात. तर ते तेवढे करायचे. हां, तेवढ्यापुरता तो प्रयत्न करावा लागतो, करायचा असतो, कारण ते मूळ शोधायचं असतं. मूळ शोधायचं ते मूळ सहज आहे, जे असणं आहे ते सहज आहे. हां, पण तू ते जाणून घेण्यासाठी थोडासा प्रयत्न करायला लागतो. हां, तर ते हे थोडे प्रयत्न थोडे प्रयत्न त्याच्यासाठी आवश्यक आहे. तर आता सगळं एकच आहे, पण आपण भजन करतो हा थोडा प्रयत्न आहे, आपण ध्यान करतो हा थोडा प्रयत्न आहे, आपण थोडं वाचन करतो समजून घेण्यासाठी, एखादा ग्रंथ वाचतो तो प्रयत्न आहे. तर हे करायचं आहे आणि केल्यावर त्यातली जी सहजता आहे, जे आपे आप आहे, नैसर्गिक जे आहे, स्वरूप म्हणून जे आहे ते सर्वत्र एक समान आहे, किंबहुना एकमेव आहे, हे लक्षात येते. म्हणून ते भगवद्गीतेत भगवंत म्हणजे एको अहम बहुस्यायाम. ते हे सगळं वेगवेगळं दिसतंय पण त्याच्यामध्ये मी एकच आहे. हे प्रयत्न करून लक्षात स्वतःच स्वतःच्या घ्यायचं आहे. हां, जय गुरु. राजाधिराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
राजराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.